माईक बंद ठेवा, माईक बंद ठेवा म्हणून बदल झाला पाहिजे. सुटला सेमी या मैदानातला दोन सुटला, दोन मध्ये गाडी बाद झाली आणि पर्याल चौघात लढत चालू आली. कोण होणार फायनलला पात्र? सुंदर अशी अटीतटीची लढत दोघात चालू आहे. आड्याळ शंभू आहे आणि पड्याल तेजा आहे. शंभू की तेजा, तेजा की शंभू, तेजा की शंभू. अतिशय सुंदर आणि बारक्याच निर्वाद वर्चस्व.
पहिला फायनलचा द्या, नंतर क्वार्टर फायनलचा द्या.
सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल. आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सरपंच सुपणे या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब भावे वाघोली कळंबी या गाडीचा दोन नंबर.